सध्या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी राजकारणामध्ये राजरत्न आंबेडकर यांचं नाव चर्चेत आहे, परंतु राजरत्न आंबेडकर आंबेडकर की सपकाळ हा प्रश्न देखील चर्चेला आलेला आहे. नेमकं याच्या पाठीमागे काय आहे, ते सपकाळ आहेत का आंबेडकर आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की राजरत्न आंबेडकरांची नुकतीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एंट्री झाली. बच्चू कडू असतील, संभाजी राजे असतील किंवा राजरत्न आंबेडकर असतील, या तीन नेत्यांनी एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीचा विचार मांडलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग राजकारणामध्ये आपण पाहतोय की नांदेड लोकसभेची निवडणूक असू द्यात की इथली विधानसभेची निवडणूक असू द्यात, दोन्ही निवडणुका लढणारे आणि तिसऱ्या क्रमांकाची मते घेणारे राजरत्न आंबेडकर नेमके आंबेडकर आहेत की सपकाळ? आता ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला राजरत्न आंबेडकर यांचं राजकारण पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. बामसेफ असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल किंवा इतर संघटनांच्या माध्यमातून, आणि पुढे आपण पाहतोय भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून किंवा त्या बौद्ध महासभेचे त्यांनी काम देखील केलेलं आहे. महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरामध्ये आणि देशाबाहेर देखील त्यांनी अनेक वेळा भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बौद्ध धम्माचं कार्य केलेलं आपल्याला दिसून येते. आणि मग हे जे काही आंबेडकर आहेत, राजरत्न आंबेडकर आहेत, हे राजरत्न आंबेडकर आंबेडकर नाहीत असं अनेकांचं म्हणणं आहे. मग ते आंबेडकर का नाहीत? तर अनेकांचं असं म्हणणं आहे की रामजी बाबा जे आहेत, रामजी बाबांचं अर्थात रामजी आंबेडकरांचं नाव आडनाव हे सपकाळ होतं आणि मग यांचं आडनाव सपकाळच असायला पाहिजे, ते आंबेडकर होऊ शकत नाहीत. परंतु हे बघत असताना, त्यांचं राजकारण बघत असताना जरांगेचे समर्थक म्हणून ज्या दिवशी बाळासाहेब आंबेडकरांनी राजरत्न आंबेडकर या दोन विचाराचा विचार केल्यानंतर ज्या दिवशी बाळासाहेब आंबेडकरांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर काही काळ गेल्यानंतर जरांगेवर टीका करण्यात आली आणि जरांगेच्या आंदोलनाला सुरुवातीला समर्थन करणारे बाळासाहेब नंतर मात्र वेगळं ताट असू द्या, ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही बसू नका अशी बाळासाहेबांची भूमिका आली. या भूमिकेच्या नंतर लागलीच राजरत्न आंबेडकर यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि पुढचं राजकारण आपल्याला माहीतच आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष मला स्थापन करायचा आहे असं राजरत्न आंबेडकर मीडियाला मुलाखतीमध्ये सांगत असतात. बाबासाहेब आंबेडकर असोत की या देशामधला कुठलाही महापुरुष असोत, नेहरू असू द्यात, गांधीजी असू द्या, सावरकर असू द्या, टिळक असू द्यात, कुठल्याही महापुरुष हा कुठल्याही समाजाची सातबारा नसतो. त्यामुळे एक आपल्या लक्षात आलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये, जगभरात पसरलेला आहे आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर कोणाची खाजगी मालमत्ता नाहीत हे देखील तितकं सत्य आहे. आणि मग अशा प्रसंगी बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज म्हणून किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे एक वारस म्हणून ते राजकारणामध्ये एंट्री करतात, परंतु या सर्व गोष्टीला मात्र काही कार्यकर्त्यांचं, काही एकूणच काही समुदायाचं आणि समाजाचं त्यांच्या या आंबेडकर असण्याला प्रश्न निर्माण केलेला आहे. आणि मग ते खरंच आंबेडकर आहेत का?
आपल्या लक्षात येईल की इथे 12-12 13-13 वंशावळी आपण पाहतोय. 13वे 14वे वंशज म्हणून महाराष्ट्रामध्ये इतर राज्यकर्त्यांना समाज स्वीकारतो, परंतु राजरत्न आंबेडकरांच्या बाबतीमध्ये मात्र जाणीवपूर्वक संदेह निर्माण केला जातो का हा देखील प्रश्न आहे, किंवा जाणीवपूर्वक संशय निर्माण केला जातो का हा देखील प्रश्न आहे. परंतु राजरत्न आंबेडकर हे बाबासाहेबांचे कोण आहेत हे आपण पाहूयात. खरं तर आपल्या लक्षात येतं की संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कष्ट, रामजी आंबेडकरांचे चिरंजीव असलेले बाबासाहेब खरं तर त्यांचा संघर्षाचा जो काही त्यांचा लढा आहे, संघर्षाचा लढा आहे, तो संघर्षाचा लढा खरं तर जगाला लाजवणार आहे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा दिलेला लढा आहे, त्याच्यानंतर आपण पाहतोय की देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगभरामध्ये लोक बाबासाहेब म्हणून स्वीकारतात आणि त्यांना थेट आपल्या पित्याचा दर्जा देतात. याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य खरं तर इथल्या कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, मागासवर्गीयांना, इथल्या दीनदुबळ्यांना मातीतून वर काढण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि या मातीतल्या लेकरांना खऱ्या अर्थानं सोन्यानं मढवण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि मग या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वसा आणि वारसा चालवत असताना राजरत्न आंबेडकर बाबासाहेबांचे पंतू नाहीत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि राजरत्न आंबेडकरांचा संबंध नाही अशा म्हणणाऱ्या देखील अनेक कमेंट्स आणि अनेक चर्चा सोशल मीडियावरती आपल्याला दिसून येतात. परंतु हे सत्य आहे का तर हे आपल्याला पाहता येईल. खरं तर राजरत्न आंबेडकर हे कोण आहेत? राजरत्न आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे बंधू आनंदराव आंबेडकर यांचे ते खरं तर वारसदार म्हणून आपल्याला सांगता येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे बंधू असलेले आनंदराव आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी असलेल्या लक्ष्मीबाई. आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विदेशामध्ये होते आणि त्या काळामध्ये लक्ष्मीबाई असतील, रमाई असतील, या दोन महिलांनी खरं तर या संसाराचा गाडा त्यांनी खरं तर पुढे ओढलेला होता. आपण पाहतो की गौऱ्या थापणाऱ्या रमाई असतील किंवा त्यांना साथ देणाऱ्या लक्ष्मीबाई असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माघारी खरं तर बाबासाहेब आंबेडकर विदेशात गेल्यानंतर हा सर्व लहान लहान लेकरांचा गाडा चालवण्याचं काम रमाई आणि लक्ष्मीबाई करायच्या. आणि मग आपल्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पत्रामध्ये जेव्हा ते विदेशातून रमाईंना पत्र लिहायचे आणि रमाईला पत्र लिहिल्यानंतर त्या पत्रामध्ये आपल्याला दिसून येतं की वारंवार लक्ष्मीबाई अर्थात त्यांच्या मोठ्या वहिनी आणि त्यांचा जो पुतण्या आहे मुकुंद आंबेडकर यांच्याबद्दल देखील बाबासाहेब आंबेडकर एक आस्थेनं चौकशी करायचे आणि यशवंत आंबेडकर त्यांचा मुलगा आणि त्यांचा पुतण्या अर्थात मुकुंद आंबेडकर या दोन लेकरांची ते चौकशी जाणीवपूर्वक, त्या पत्राचा मी उल्लेख यासाठी करतोय की या पत्रांमधून बाबासाहेब आंबेडकर आपल्या पुतण्याची काळजी किती घेत होते आणि आपली वहिनी आपल्या माघाऱ्या आपल्या बायकोला कशी साथ देते हे देखील बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पत्रातून अनेक वेळा लिहितात, दाखवतात आणि आपल्याला ते देखील समजतं. आणि मग अशी काळजी घेणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतण्या मुकुंद आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे बंधू आनंदराव आंबेडकर यांचा मुलगा, लक्ष्मीबाई यांचा मुलगा म्हणजे मुकुंद आंबेडकर. आणि मग हे मुकुंद आंबेडकर, त्याआधी आपल्याला एक पाहता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील अर्थात रामजी सपकाळ यांची वंशावळ आपल्याला थोडक्यात समजून घेऊन खरं तर आंबेडकर, rajratna Ambedkar, आंबेडकर की सपकाळ हे आपल्याला समजून येईल. खरं तर आपण पाहतो की रामजी आंबेडकर अर्थात रामजी सपकाळ यांची जेव्हा वंशावळी आपण पाहतो, त्यांना एकूण 14 अपत्य होते. रामजी बाबांना 14 अपत्य होते. त्या 14 अपत्यापैकी काही अपत्य वाचले आणि काहींचा लहान असतानाच मृत्यू झाला. त्यामध्ये आपण पाहतोय भीमराव अर्थात बाबासाहेब आंबेडकर, दुसरे असतील बाळाराम, तिसरे आनंदराव आणि त्यांच्या 3 मुली अर्थात रमाबाई, मंजुळाबाई, तुळसाबाई आणि गंगाबाई. म्हणजे 3 भाऊ, 3 बहिणी आणि 2 भाऊ असा हा परिवार हे सुरुवातीला आपल्याला सांगता येईल. त्याच्यामध्ये बाकीचे जे होते ते लहान असताना त्यांचं निधन झालं. 14 अपत्यापैकी 3 बहिणी आणि 2 भाऊ वाचले. आता याच्यामध्ये आपल्याला लक्षात घे, 3 भाऊ आणि 4 बहिणी वाचल्या आणि 3 भाऊ 4 बहिणी हा जो परिवार होता याच्यामध्ये बाळाराम यांचं लग्न झालं नाही, आपल्याला ते सर्वांना माहीत आहे. आणि त्यांची वंश पुढे वाढला का नाही हा देखील प्रश्न आहे. परंतु त्यांचे दोन जे मोठे बंधू होते आनंदराव आंबेडकर, आनंदराव आंबेडकरांचा मुलगा म्हणजेच कोण तर मुकुंद आंबेडकर. आणि मग मुकुंद आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा पाहतो ते बाबासाहेब आंबेडकरांचे पुतणे आहेत, मोठ्या भावाचा मुलगा आहे. आणि मग मुकुंद आंबेडकरांचा मुलगा जेव्हा म्हणून आपण पाहतो, मुकुंद आंबेडकर अर्थात बाबासाहेब आंबेडकरांच्या रामजी बाबाच्या वंशावळीतले. आणि मग मुकुंद आंबेडकर आणि शैलजा आंबेडकर यांचं जे अपत्य आहे ते अशोक आंबेडकर. अशोक आंबेडकर आणि अश्विनी आंबेडकर यांचा मुलगा म्हणजेच राजरत्न आंबेडकर. आता आपल्याला प्रश्न पडतो की ही वंशावळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील अर्थात रामजी आंबेडकर, रामजी सपकाळ असं त्यांना आपण म्हणू शकतो. आणि मग हे सुभेदार होते. सुभेदार असलेले हे बाबासाहेब आंबेडकरांचे वडील यांना 14 अपत्य आणि 14 अपत्यांपैकी फक्त 3 भाऊ आणि 4 बहिणी त्या खरं तर वाचल्या, बाकीची लेकरं हे लहान असताना दगावले गेले. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं भीमराव आंबेडकर म्हणजे स्वतः बाबासाहेब, दुसरे म्हणजे बाळाराम, तिसरे म्हणजे आनंदराव आणि त्या 4 बहिणी आहेत, रमाबाई असतील, मंजुळाबाई असतील, तुळसाबाई असतील आणि गंगाबाई असतील. ह्या 4 बहिणी आणि हे 3 मुलं असा त्यांचा परिवार. आणि मग याच्यामध्ये आपण पाहतो की आनंदरावांचा मुलगा मुकुंदराव आणि मुकुंदराव म्हणजे बाबासाहेबांचा पुतण्या, त्यांचा मुलगा मुकुंदरावांचा अशोक आणि अशोकचा मुलगा rajratna Ambedkar. आणि rajratna Ambedkar मग आता हे आंबेडकर आहेत का? तर आपल्या लक्षात येईल की सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशावळीमध्ये, रामजी बाबांच्या वंशावळीमधले हे सगळे आंबेडकर घराण्यातलेच लोक आहेत, हे सर्व रामजी बाबांचंच मूळ आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक संदेह निर्माण करणे आणि आंबेडकरवादी राजकारणाचे तीर तेरा वाजवण्याचं काम बऱ्याच वेळा होतं आणि याच्यामध्ये समाजालाच जिम्मेदार असतो. आणि आज समाजामध्ये एक वेगळी चर्चा आहे की राजरत्न आंबेडकर हे आंबेडकर नाही. परंतु या सर्व चर्चेवरून आपल्या लक्षात येतं की रामजी बाबांच्या वंशावळीतले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच मोठ्या बंधूचे खरं तर हे नातलग आहे, त्यांचे हे वंशावळीतले हे पंतू आहेत. मग आता आपल्या लक्षात येतं की मुकुंद आंबेडकर बाबासाहेबांचे पुतणे आहेत, पण आता राजरत्न आंबेडकर यांना आंबेडकर नाव कसं? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं की त्यांच्या वडिलांचं आडनाव सपकाळ होतं, हे सर्वांना मान्य आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी आंबेडकर हे साताऱ्यामध्ये रिटायरमेंटच्या नंतर राहायला होते आणि त्या ठिकाणीच वास्तव्याला असताना त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना अर्थात बाबासाहेबांना आणि त्यांचे मोठे बंधू आनंदरावांना तिथल्या सरकारी शाळेमध्ये टाकलेलं होतं. साताऱ्याच्या सरकारी शाळेत टाकल्यानंतर अशी एक विचारधाराही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव त्यांचे गुरुजी असले कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी हे नाव त्यांना दिलेलं आहे. कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी त्यांना आपलं आंबेडकर हे आडनाव दिलं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आंबवडे हे गाव आणि आंबडवे हे आडनाव त्या गावावरून पडत असे. पूर्वी कोकणामध्ये आडनाव हे असायचे ते गावावरून असायचे, त्या गावाचं नाव आणि पुढे कर लावायचे, असं आडनाव व्हायचं. आणि मग हे आंबडवे हे योग्य वाटत नाही किंवा हे ओबडधोबड वाटते असं म्हणून कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी बाबासाहेबांना आपलं आडनाव दिलं, असा एक मतप्रवाह आहे. परंतु हा किती खरा किती खोटा यात देखील शंका आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातलग म्हणून किंवा त्यांच्या वंशावळीतले एक वंशज म्हणून राजरत्न आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यांचे जे आजोबा होते अर्थातच त्यांचे आनंदराव आंबेडकर या दोन्ही भावांची म्हणजे बाबासाहेबांची त्याच्या मोठ्या भावाची साताराच्या सरकारी शाळेतून, ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 7 नोव्हेंबर 1900 मध्ये त्यांनी पहिलीमध्ये प्रवेश घेतला, अशा शाळेमध्ये साताऱ्याच्या आज ती शाळा प्रतापसिंह हायस्कूल म्हणून ओळखली जाते. आणि मग त्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची TC अर्थात दाखला काढण्याचं काम राजरत्न आंबेडकर यांनी केलं. आणि आपण पाहतो की हा शोध त्यांनी लावला की नेमकं मी जर आंबेडकर नसेल, शोध लावण्यामागचा उद्देश कदाचित तो असू शकतो, परंतु सत्य आपण नाकारू शकत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यांचे मोठे बंधू आनंदराव आंबेडकरांची त्यांनी जेव्हा त्यांचा शाळेचा दाखला मागवला आणि शाळेच्या दाखल्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव भिवा रामजी सपकाळ असं येते आणि त्यांचे मोठे बंधू त्यांचं आडनाव जर आपण पाहिलं त्यांचं नाव, तर स्वाभाविक आहे की आनंदरावांचं खरं तर लक्ष्मण रामजी आंबेडकर असं आडनाव येते. आणि मग दोन्ही भावांच्या जर टीस्या जर आपण पाहिल्या, दाखले जर आपण पाहिले तर आनंदरावांचा देखील आंबेडकर असाच आडनावाचा उल्लेख आहे आणि इकडे जर आपण पाहिलं भिवा अर्थात बाबासाहेब आंबेडकरांचा देखील उल्लेख हा आंबेडकरच आहे. आता प्रश्न असा पडतो की त्या शाळेमधले कृष्णाजी आंबेडकर या शिक्षकांनी त्यांना हे नाव दिलं, हे शिक्षक अस्तित्वात होते का?
तर तो शोध घेतल्यानंतर असं सिद्ध होतंय की राजरत्न आंबेडकरांनी हा शोध घेतला, परंतु त्या शाळेमध्ये कृष्णाजी आंबेडकर असे कोणी नावाचे शिक्षकच इथं उपलब्ध नव्हते. मग आता हे किती खरं किती खोटं, तर स्वतः त्यांनी जेव्हा याच्यामध्ये चौकशी केली, त्या दाखले त्यांच्या शाळेचे दाखले त्यांनी मिळवले आणि या दाखल्यावरती दोन्ही भावांचं नाव. आता पुन्हा असा प्रश्न पडतो की राजरत्न आंबेडकर हे खरं तर मुकुंद आंबेडकरांचे अर्थात रामजी आंबेडकरांचे बाबासाहेबांचे मोठे बंधू आनंदराव आंबेडकरांचे जर आपण वंश समजलं, पण आता आंबेडकर की सपकाळ असा जर प्रश्न आला तर त्यांचे जे आजोबा आहेत मुकुंद आंबेडकर आणि त्यांचे वडील जे आहेत आनंदराव आंबेडकर, म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांचे भाऊ, बाबासाहेबांचं आडनाव आंबेडकर हे कधी पडलं हे सांगत असताना आपण कसं कृष्णाजी आंबेडकर गुरुजींचा उल्लेख करतो, परंतु दाखल्यानंतर असं समजलं तिथे तर शिक्षक त्या नावाचे नव्हते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे बंधू ज्यांचे वंशज राजरत्न आंबेडकर आहेत, त्यांचे मोठे बंधू ते जे आहेत त्यांचं ऍडमिशन बाबासाहेबांचं 7 नोव्हेंबर 1900 मध्ये ऍडमिशन झालं आणि त्यांच्या मोठ्या भावाचं अर्थात आनंदरावाचं टीसीवर नाव आहे लक्ष्मण रामजी आंबेडकर, त्यांचं ऍडमिशन 5 वर्ष आधी झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर बाबासाहेबांच्या भावाचं आडनाव 5 वर्ष आधी शाळेमध्ये टाकलेलं असेल तर स्वाभाविक आहे की त्यांचं आंबेडकर आडनाव बाबासाहेबांच्या आधीच आहे आणि मग बाबासाहेबांचं देखील आडनाव आंबेडकर आहे. म्हणजे एकूणच काय तर हे आडनाव जे आहे हे कृष्णाजी आंबेडकर गुरुजींकडनं आले तर नाही, तर हे आडनाव स्वतः सुभेदार असलेल्या बाबासाहेबांनी या दोन्ही लेकरांचे आडनाव स्वाभाविक आहे की आंबेडकर टाकले असतील. स्वतः सुभेदार आहेत आणि त्यांना एकूणच साहित्याचा, रामायण महाभारताचा सगळ्याचा अभ्यास आहे. त्यामुळे रामजी बाबा जे आहेत ते शिकलेले जरी आपल्याला वाटत नसले, परंतु सुभेदार असलेले रामजी आंबेडकर त्यांचं एकूण आकलन या आडनावाबद्दलचं हे चांगलं होतं आपल्या लक्षात येते. कारण त्यांच्या मोठ्या मुलाचं नाव बाबासाहेबांच्या भावाचं आडनाव जर आंबेडकर शाळेत 5 वर्ष आधीच टाकलं असेल तर कृष्णाजी आंबेडकर गुरुजींनी हे आडनाव दिलं असं म्हणणं हे कुठेतरी आपल्याला योग्य वाटत नाही. म्हणजे याचा अर्थ काय तर सपकाळ हे आडनाव जे आहे रामजी बाबांचं आहे, परंतु शाळेत दोन्ही मुलांचं आडनाव हे काय आहे, आंबेडकर आहे. अर्थात भिवा रामजी आंबेडकर आणि लक्ष्मण रामजी आंबेडकर दोन्ही भावांचे आडनाव हे आंबेडकर आहे. मोठ्या भावाचं आडनाव आंबेडकर, छोट्या भावाचं आडनाव आंबेडकर, 5 वर्ष आधी शाळेत टाकलेल्या भावाचं आडनाव आंबेडकर आहे, त्यानंतर छोटा भाऊ असलेले बाबासाहेब यांचं आडनाव आंबेडकर आहे. स्वाभाविकपणे हे सिद्ध होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि त्यांचे मोठे बंधू अर्थात आनंदराव आंबेडकर, दोघांचंही आडनाव आंबेडकर आहे. त्याच न्यायाने जर विचार करायला गेलं तर आज आपण पाहतोय राजरत्न आंबेडकर हे आंबेडकरच आहेत, सपकाळ आपण म्हणू शकत नाही. सपकाळ हे त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव, अर्थात त्यांच्या आजोबां म्हणजे खापर पंजोबांचं अर्थात रामजी बाबांचं हे आडनाव आहे. पुढे हे आडनाव रामजी बाबांनीच बदललं असावं असा देखील एक मतप्रवाह आहे. म्हणजे याच्यातून एक लक्षात येतं की आंबेडकर म्हणणंच योग्य आहे. सपकाळ म्हणून जाणीवपूर्वक राजरत्न आंबेडकर असतील किंवा आंबेडकर घराणा असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, या सर्व आंबेडकर घराण्यांच्या बाबतीमध्ये, एकूण आंबेडकरवादी राजकारणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्या लक्षात येतं कुठेतरी एक संदेह निर्माण करणं, एक संशय निर्माण करणं आणि यातून एक संशय निर्माण करून पुन्हा त्या नावाच्या भोवती जाऊन जाणीवपूर्वक एखाद्याच्या राजकीय वलयाला, एखाद्याच्या राजकारणाला कुठेतरी खीळ घालण्याचं काम आपण करतोय काय? त्यामुळे आंबेडकर आडनावावर कुठलाही वाद आता तरी घालणं योग्य होणार नाही. राजकारणात आपण एकमेकाचे विरोधक नक्कीच असलं पाहिजे, कारण ते राजकारण आहे आणि हे राजकारण आपण बाबासाहेबांच्या संविधानापासून शिकतोय आणि या संविधानाने लोकशाहीमध्ये अनेकांना राजकारण करण्याचा, पक्ष उभे करण्याचा अधिकार दिलाय. तोच अधिकार राजरत्न आंबेडकर यांनाही दिलेला आहे. परंतु आंबेडकर की सपकाळ असं जर आडनाव तुम्ही मला विचारत असाल तर आपल्या एक लक्षात येईल की त्यांच्या मोठ्या भावाचं आडनाव देखील आंबेडकर आहे, ज्यांचे वंशज म्हणून त्यांच्या वंशावळीमध्ये हे राजरत्न आंबेडकर त्यांचं थेट त्यांच्याशी नातं दिसतंय आणि बाबासाहेबांचं आडनाव देखील आंबेडकर. स्वाभाविक आहे की दोन्ही भावाचं आडनाव आंबेडकर असेल तर राजरत्न आंबेडकर यांचं देखील आडनाव हे आंबेडकर असलं पाहिजे. त्यांना सपकाळ म्हणून संदेह निर्माण करून त्यांना हिरवून खरं तर समाज आपलं एकूणच अज्ञान दाखवते की काय ही देखील शंका येते. धन्यवाद.